आज आपण या व्हिडिओमध्ये उद्यापासून म्हणजेच एक जुलैपासून काही महत्त्वाच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत, ज्याचा थेट परिणाम तुमच्या खिशावर देखील पडू शकतो. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, बघता बघता जून महिना संपत आला आहे. जून महिन्याचा आजचा शेवटचा दिवस. उद्यापासून म्हणजेच मंगळवारपासून जुलै महिना सुरू होत आहे. उद्या मंगळवार एक जुलै दोन हजार पंचवीस पासून अनेक महत्त्वाचे नियम बदलणार आहेत, ज्याचा थेट परिणाम आपल्या खिशावर आणि महिन्याच्या बजेटवर देखील पडू शकतो. अशा परिस्थितीत उद्यापासून होणाऱ्या नवीन बदलांबाबतीत देशभरातील सर्व नागरिकांना जाणून घेणे व त्याबद्दल जागरूक असणे अत्यंत आवश्यक आहे. अन्यथा अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. चला तर मग जाणून घेऊया एक जुलै पासून काय काय होणार आहेत बदल. नंबर एक, पॅन कार्ड aadhar card संदर्भात मोठी महत्त्वाची बातमी. सरकारने पॅन कार्डच्या नियमांमध्ये मोठे बदल केले आहेत. उद्या एक जुलै दोन हजार पंचवीस पासून पॅन कार्ड काढण्यासाठी आधार कार्ड अनिवार्य असेल. म्हणजेच पॅन कार्ड काढण्यासाठी आता आधार कार्ड बंधनकारक करण्यात आले आहे. जर का तुमच्याकडे आधार कार्ड नसेल तर तुम्हाला पॅन कार्ड मिळू शकणार नाही. सरकारचे म्हणणे आहे की यामुळे कर चोरी रोखली जाईल. दुसरे महत्त्वाचे म्हणजे ज्यांच्याकडे आधीच पॅन कार्ड आहे आणि त्यांनी अद्याप देखील आधार कार्ड सोबत पॅन कार्ड लिंक केलेले नाही, त्यांनी येत्या एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांचे पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक करून घ्यावे. अन्यथा एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून त्यांचे पॅन कार्ड निष्क्रिय केले जाऊ शकते. एक जुलै पासून पॅन कार्ड काढण्यासाठी आधार कार्ड बंधनकारक करण्यात आले आहे. यामुळे कर प्रणाली मजबूत होऊन फसवणुकीला आळा बसेल असा सरकारचा विश्वास आहे. आता नंबर दोन, रेल्वे प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी. उद्या एक जुलै दोन हजार पंचवीस पासून रेल्वे तिकीट भाड्यात वाढ होणार आहे. वाढलेले दर हे लांब पल्ल्याच्या आणि एसी ट्रेनसाठी लागू असतील. लोकल म्हणजेच उपनगरीय ट्रेनच्या भाड्यात कोणत्याही प्रकारची वाढ होणार नाही. त्याचबरोबर मासिक पासवर देखील कोणताही परिणाम होणार नाही. मीडिया रिपोर्टनुसार एक जुलै पासून नॉन एसी कोचचे तिकीट भाडे प्रति किलोमीटर एका पैशाने आणि एसी कोचचे तिकीट प्रति किलोमीटर दोन पैशांनी वाढणार आहे. नंबर तीन, एटीएम मधून पैसे काढणे महागणार. आयसीआयसीआय बँकेच्या खातेदारांसाठी एक जुलै पासून एटीएम मधून पैसे काढणे महाग होणार आहे. बँकेच्या ग्राहकांना एका महिन्यात फक्त तीन मोफत व्यवहार करता येतील. यानंतर प्रत्येक व्यवहारांसाठी तेवीस रुपये मोजावे लागतील. तसेच गैर आर्थिक व्यवहारांवर साडेआठ रुपये चार्ज आकारले जाईल. छोट्या शहरांमध्ये ही मोफत मर्यादा प्रति महिना पाच व्यवहारांची असेल. नंबर चार, यू पी आय वापरकर्त्यांसाठी चांगली बातमी. देशातील कोट्यावधी यू पी आय वापरकर्त्यांसाठी एक चांगली बातमी समोर आली आहे. जर का तुमचे U P I transaction fail झाले किंवा चुकून तुमचे पैसे चुकीच्या यू पी आय I डीवर ट्रान्सफर झाले तर आता तुम्हाला जास्त वेळ वाट पाहावी लागणार नाही, कारण पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पासून N P C I National Payments Corporation of India नवीन नियम लागू करणार आहे. या नवीन नियमानुसार जर का एखाद्या यू पी आय अकाउंटमधून पैसे कापले गेले परंतु पेमेंट झाले नाही तर युजरला तात्काळ रिफंड मिळणार आहे. आता नंबर पाच, घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती. दर महिन्याच्या पहिल्या तारखेला म्हणजे एक तारखेला सरकारी पेट्रोलियम कंपन्या गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. उद्या म्हणजेच मंगळवार दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी देखील सरकारी पेट्रोलियम कंपन्या घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सरकारी पेट्रोलियम कंपन्या गॅस ग्राहकांना दिलासा देण्याची शक्यता आहे, म्हणजेच पेट्रोलियम कंपन्यांकडून गॅस सिलेंडरच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.